आमच्या घराकडे आज pata varvanta टाकून देणाऱ्या मावशी आल्या होत्या. बरेच दिवसाचा मला पाटा टाकून घ्यायचा होता. मावशीने तो छानपैकी टाकवून दिला. पाटा नुकताच टाकवल्यामुळे त्यावर कोणतेही वाटण वाटल्यास दगडाचे बारीक कण पोटात जाऊ नये म्हणून फक्त पाण्याने धुवून चालणार नाही, तर आधी ताराच्या घासणीने घासून स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर त्याला आणखी वाटण्याजोगं करण्यासाठी दुसऱ्या दिवशी रात्रभर भिजत घातलेले तांदूळ अगदी कानाकोपऱ्यापर्यंत वाटून घेतले. त्यानंतर भिजत घातलेली ज्वारी वाटून ते सुद्धा अगदी काठापर्यंत वरवंट्याला सुद्धा ती घासून घेतली. त्याच प्रकारे शेवटी काही खोबऱ्याचे तुकडे तसेच वाटून वरवंट्यासहित सगळीकडे घासून घेतले. पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यावर pata varvanta अगदी मस्त वाटण वाटण्यासाठी तयार झाला.